जय शिवराय. मित्रांनो, शंभू शौर्यगाथेच्या या भागात आपण पाहणार आहोत मराठा मुघल संघर्षापैकी पश्चिम महाराष्ट्राच्या मध्य भागातील तळ कोकण व त्याच्या आजूबाजूला झालेल्या हालचाली व घटना. औरंगजेबाने ज्यावेळी साल्हेर, रामशेज आणि नाशिक जिल्ह्यातील गडकोटांवर आक्रमण सुरू केले त्याचवेळी त्याने तळ कोकण, कल्याण भिवंडी, कोतळागड आणि पुणे जिल्ह्यातील आक्रमक हालचालींना प्रारंभ केला. सर्वप्रथम आपण पाहूयात तळ कोकणातील हालचाली. औरंगजेबाने सात नोव्हेंबर सोळाशे एक्क्याऐंशीच्या सुमारास हसन अली खान याला चौदा हजाराचे घोडदळ देऊन तळ कोकणाच्या मोहिमेवर रवाना केले. या मोहिमेत राव दलपत हा त्याच्या बरोबर होता. या भागात ठिकठिकाणी भरपूर छोटे मोठे युद्ध प्रसंग झाले. हसन अली खान तळ कोकणातून नाशिकला रवाना झाल्यानंतर स्वराज्याचा मुलूक उद्ध्वस्त करण्यासाठी आणि कब्जात आणण्यासाठी खान जहा बहादूरला त्याच्या साथीदारांसह सोळाशे ब्याऐंशीच्या अखेरीस तळ कोकणात पाठवण्यात आले. इकडे बादशाह फौज फाटा घेऊन आपल्या नामचीन सरदारांना तळ कोकणात पाठवत होता, पण संभाजीराजांनी दऱ्याखोऱ्यातील सर्व रस्ते बंद करून पायदळाला खोऱ्यात शिरू दिले नाही. खोऱ्यांची वाट बंद असल्यामुळे घोडेस्वारांना आणि मुघली पायदळाला कोकणात शिरता आले नाही. सोळाशे एक्क्याऐंशी आणि ब्याऐंशी मध्ये मुघलांनी हसन अली खान, लोधी खान, त्याचा मुलगा मेहमूद, दलपत बुंदेला, राजा महासिंग, जाधवराव, खान जहा बहादूर, शहाबुद्दीन खान, बहादूर खान इत्यादी मातब्बर सरदारांना तळ कोकणात धाडून कसोशीने प्रयत्न केले तरी येथे त्यांना यश मिळाले नव्हते. पुढचा किल्ला आपण पाहूयात कल्याण भिवंडीचा. औरंगजेबाने नाशिक जिल्ह्यातील गडांना वेढे घातले त्याचवेळी त्याने ठाणे जिल्ह्यातील मोक्याचे गड घेण्याचा प्रयत्न केला आणि कल्याण भिवंडी व कोतळागडला वेढे घातले. आपण याआधी पाहिलेल्या तळ कोकणातील मोहीम मोहिमेत कोकणपट्टीत शिरकाव करण्याच्या दृष्टीनेच असल्याने तेथे प्रवेश केल्यावर मुघलांना भिवंडीपर्यंत पोहोचणे सोपे झाले असते. तळ कोकणात मोठी फौज घेऊन दाखल झालेला हसन अली खान तिथून बाहेर पडताना कल्याणला येऊन थांबला होता. तिथे मराठ्यांमध्ये व त्याच्यात लढाई झाली. कल्याण भिवंडीच्या मोहिमेवर आलेला मुख्य मोगली सरदार म्हणजे रणमस्त खान. रणमस्त खानाला मोहिमेवर पाठवताना त्याला खिल्लत देऊन बहादूर खान हा किताब दिला गेला. तसेच सोन्याच्या साजाचा घोडा, हत्ती व पंचहजारी मनसब त्याला दिली गेली व तेव्हा त्याला कल्याण भिवंडीवर चालून पाठवले. खरं तर सोळाशे ब्याऐंशीच्या जानेवारीत कल्याण भिवंडीचे आक्रमण सुरू झाले. रणमस्त खान, हसन अली खान, रुहुल्ला खान, सैफुल्ला खान, पद्मसिंह व इतर अनेक मातब्बर अधिकारी धाडूनही यश न मिळाल्याने सोळाशे त्र्याऐंशीच्या एप्रिलमध्ये औरंगजेबाला या आघाडीवरून सैन्य मागे घ्यावे लागले होते. हंबीरराव, रुपाजी भोसले, मानाजी मोरे, तुकोजी व इतर अनेक अधिकारी त्यांनी यांनी स्वराज्याच्या रक्षणासाठी यशस्वीपणे मुघलांच्या आक्रमणाला तोंड दिले होते. शेवटी सोळाशे अठ्ठ्याऐंशीच्या अखेरीपर्यंत कल्याणचा प्रांत संभाजीराजे यांच्या ताब्यात होता.
पुढचा गड आपण पाहणार आहोत कोथळा गड. कर्जतच्या ईशान्येस कोथळा गड हा छोटा किल्ला आहे. गड फार उंच नाही. डोंगराच्या एका घोटीव सुळक्यावरील या किल्ल्यावर जाण्यास पायऱ्या आहेत. या गडावर मराठ्यांचे कोठार व शस्त्रागार होते, त्यामुळे या किल्ल्यास विशेष महत्व होते. संभाजीराजांचा रायगडावरील मुन्शी काझी हैदर हा फितूर झाला होता. त्याला कोथळा किल्ल्याची संपूर्ण माहिती होती. त्याच्या भावाचा मुलगा काझी मोहम्मद व अब्दुल कादिर यांना मराठ्यांचे किल्ले जिंकण्याच्या मोहिमेवर नेमले होते. त्यांनी तो किल्ला घेण्यासाठी त्या भागातील जमीनदारांशी बोलणे लावले, परिसराची माहिती मिळवली. किल्ल्यातील लोक जवळच्या खेड्यात धान्य गोळा करण्यासाठी येतात हे समजल्यावर काझी हैदर स्वतः कोथळा किल्ल्यावर आला. त्याने जमदार, तलवारी वगैरे हत्यारे तीनशे बंदूकधाऱ्यांसोबत कोथळ्यास पाठवली. अब्दुल कादिरने त्यांना आपल्या फौजेसह किल्ल्याच्या पायथ्याशी लपवून ठेवले आणि किल्ल्याच्या दरवाजाजवळ जाऊन ओरडा केला की दार उघडा, लोकांनी धान्य आणले आहे, आपलीच माणसे आले आहेत असे समजून किल्ल्यातील लोकांनी दरवाजा उघडला. मोगली सैन्य आत घुसले. लढाई चालू झाली. बंदुका व बाणांचा वर्षाव चालू झाला. दारुगोळा आगीच्या भक्ष्यस्थानी पडला. मराठ्यांचा सरदार नारोजी सरतीने प्रतिकार करू लागला. तलवार आणि कट्यारीचे वार चालू होते. दुर्दैवाने नारोजी कैद झाला. अनेक मराठे कामास आले. नारो त्र्यंबक धारातीर्थी पडला. त्याचे शिर अब्दुल कादिरने बादशाकडे पाठवले. ते शिर रस्त्याला टांगण्यात आले. किल्ला मोगलांच्या ताब्यात गेला. किल्ल्याची सोन्याची किल्ली बादशाकडे पाठवण्यात आली. बादशहाने काझी हैदर, अब्दुल कादिर व अनेक सरदारांना बक्षिसे दिली. पायदळापैकी ज्यांनी किल्ल्यात प्रवेश केला त्यांना सोन्या चांदीची कडी मिळाली. एक छोटा किल्ला घेतल्याबद्दल बादशाह बक्षिसांची व खिल्लतीची खैरात करतो. त्या अर्थी मराठा वीरांनी हा किल्ला किती चिवटपणे झुंजवला असेल हे आपल्या लक्षात येते. ही कोथळा किल्ल्याची गोष्ट तुम्हाला नक्कीच समजली असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. शंभू शौर्यगाथेच्या पुढच्या भागात मराठे व मुघल यांच्यामध्ये पुणे जिल्हा व त्याच्या आजूबाजूच्या परिसरातील झालेल्या संघर्षाची माहिती घेऊयात. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.